छोलेची भाजी तर सगळेच जण करतात, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. बरेच जण पातळ भाजी करतात, कोणी सुकी भाजी करतं, कोणी लथपथीत करतं आणि करण्याच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या आहेत. आज आपण टिफिनसाठी छान अशी छोलेची भाजी पाहूया. चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला भिजवलेले छोले घ्यायचे आहेत. आता हे छोले मी जवळपास 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आपल्या नॉर्मल पाण्यामध्येच हे छोले मी भिजत घातलेले. त्याचबरोबर यामध्ये मी एका बटाट्याचा सुद्धा वापर करणार आहे. इथे हा कच्चा बटाटा साल काढून घेतलेला आहे. जर तुम्हाला बटाटा वापरायचा नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल, पण मला शक्यतो पर्सनली छोल्यांच्या भाजीमध्ये बटाटा आवडतो, त्यामुळे मी इथे बटाट्याचा वापर केला आहे. आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून घेऊया. त्याचबरोबर यातच आपल्याला हळदसुद्धा घालून घ्यायची. मी हे सर्व कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आता यामध्ये मी थोडंसं हिंगसुद्धा घालून घेणार आहे. हिंगामुळे छोले लवकरसुद्धा शिजतात आणि त्याला चवीतसुद्धा फरक पडतो, त्यामुळे आवर्जून हिंग घाला. सोबतच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आणि आता ह्याच्या मी 3 शिट्ट्या करवून घेतलेल्या आहेत. पहा, इथे आपण 3 शिट्ट्यांमध्ये छोले छान शिजवून घेतलेले आहेत. बऱ्याचदा छोले लवकर शिजत नाहीत, त्यावेळी तुम्ही 4 ते 5 शिट्ट्यासुद्धा घेऊ शकता, पण आपल्याला असा छान मऊसूदच हे छोले शिजवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर बटाटासुद्धा आपला शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आपण मीठ घालून हे शिजवले त्यामुळे ह्याची चव खूप छान येते. आतपर्यंत मीठ गेलेलं असतं म्हणून हे चवदार लागतात. तुम्ही असेच हे मुलांना खायलासुद्धा देऊ शकता. फक्त हळद आणि मिठामध्ये परतवूनसुद्धा मुलांना अशा पद्धतीने छान शिजलेले छोले खायला देऊ शकता. पहा, इथे मी जवळपास 1.5 चमचा इतपत तेल घातलं. 1.5 चमचा मोठे इतपत मी इथे तेल घातलं. तेल थोडं गरम झालं की यामध्ये काही बेसिक खडे मसाले घालून घेऊया. जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही इथे घालू शकता. मी तमालपत्र, 2 लवंग, त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा आणि चक्रीफूल घातलेले. आता मी यात थोडंसं जिरंसुद्धा घालून घेतलं. जिरं छान फुललं गेलं की यामध्ये उभा कट केलेला कांदा घालायचा. पहा, आता कांदा आपण छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊया. छान ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा परतायचा आहे. मऊसूद असा परतला गेला की यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट घालूया आणि हे दोन्ही एकत्रित असं परतवून घेऊया.
पहा, इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घालून आता ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांदा थोडा परतेपर्यंत परतवून घेतलं. पाहू शकता कांदा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया आणि टोमॅटोसुद्धा थोडा शिजवून घेऊया. तेलावरती असा टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. पहा, इथे जवळपास 1 मिनिटभर मी हे सुद्धा छान मीडियम टू लो फ्लेमवर परतवून घेतलं. आता काही बेसिक मसाले ॲड करूया. मीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर कलर छान येण्यासाठी, रंग छान येण्यासाठी बेडगी मिरची पावडर, सोबतच आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि धना पावडर घालायची आहे अर्धा चमचा, थोडीशी हळद. अगदी बेसिक मसाले आहे. कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि मीठ हे 5 जिन्नस मी यामध्ये घालून घेतले. आता हे मसाले छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. त्यानंतरनं एक लहान वाटी दह्याचा सुद्धा वापर केला आहे. तुम्ही जर नोटीस केलं असेल तर आपण पहा सुरुवातीला टोमॅटो जो घातला तो एक लहान टोमॅटो घातलेला आहे, अगदी थोडासा घातला आहे, कारण आपल्याला यामध्ये दहीसुद्धा वापरायचं होतं. जर तुम्ही टोमॅटो जास्त प्रमाणात घातला आणि दहीसुद्धा घातलं तर ही भाजी आंबट होऊ शकते. त्यामुळे टोमॅटो थोडा कमी घाला आणि दही शक्यतो आंबट घेऊ नका. जे फ्रेश दही असतं ना आपलं तेच घ्या. दही घालताना गॅस मोठा केला होता, मोठ्या गॅसवरच दही घालून हे छान परतवून घेतलं. जर तुम्ही बारीक गॅसवर हे परतत बसलात ना तर दही फुटू शकतं, त्यामुळे गॅस मोठा करायचा आणि हे सर्व मसाले छान परतवून घ्यायचे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले छोले पाण्यासहित घालून घ्यायचे आहेत. आपल्याला याची पातळ भाजी करायची नाही आहे, आपल्याला याची लपथपीत भाजी करायची आहे. त्यासाठी काय करायचं, अशा पद्धतीने पाण्यासहित हे छोले घालून घेतले. थोडेसे जे छोले आहेत ना ते आपण मॅश करणार आहोत यामध्ये, म्हणजे मग भाजीला एक दाटसरपणा येईल, भाजी थोडी घट्ट होईल आणि खायलासुद्धा छान लागते. पहा, मी इथे झाकण न ठेवता एक 5 ते 7 मिनटं छान अशी ही होऊन देणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. खूप आटवायची नाही आहे आपल्याला ही भाजी, अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. म्हणजे ही भाकरीसोबत खायला छान लागते, त्याचबरोबर तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. पहा, मस्त असा ह्याचा सुगंध दरवळला होता. खरंच एकदा ट्राय करा. वरतून भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालूया, भाजी छान मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया. आपली छान चमचमीत चटपटीत अशी ही छोलेची भाजी तयार झाली. बटाटा घातल्यामुळे ही भाजी अजून जास्त छान लागते. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.